नमस्कार. आज आपल्या शांतीबन वृद्धाश्रमामध्ये आता सध्या पितृपक्ष चालू आहे. तर आज तुंबडे मॅडम आणि कुलकर्णी फॅमिली ह्या दोन्ही फॅमिलींनी मिळून आज आपल्या शांतीबन वृद्धाश्रमामध्ये आज एक छोटासा खारीचा वाटा उचलला आहे. तो म्हणजे आज दुपारचं जेवण त्यांच्या दोन्ही फॅमिलीकडनं. आणि नेमकं आज त्यांची तिथी एकाच दिवशी आल्यामुळे त्यांनी असं ठरवलं की आपण दोघे एकाच दिवशी देऊया. आणि खूप चांगली संकल्पना आहे की असा विचार करून आज त्या वेळ काढून घरातला त्यांचा जो काही जेवणाचा प्रोग्राम होता तिथेही त्यांना पूजा वगैरे करायची होती, ती सगळी करून त्या इथे आल्या आणि स्वतःच्या हाताने कोणाला हवं आहे नको आहे सगळं विचारपूस करून सगळ्यांना हवं त्या गोष्टी दिल्या. आणि त्या व्यतिरिक्त नक्की मला आनंदाने आणि गर्वाने सांगूशी वाटतं की लोक सोशल मीडियावरती खूप ॲक्टिव्ह असतात. आज त्या आपल्या दोन्ही फॅमिली म्हणजे कुलकर्णी मॅडम आणि तुंबडे मॅडम ह्या यूट्यूबवरचं आपलं जे चॅनल आहे लाईफ ॲट शांतीबन, की ज्याच्यामध्ये आपण प्रत्येक आजी आजोबांची छोटीशी कहाणी शेअर करत असतो आणि त्यांचं स्ट्रगल लाईफ शेअर करत असतो. तर लाईफ ॲट शांतीबन या चॅनलवरचं जे काही व्हिडिओ आहेत यूट्यूब चॅनल ते रोज आपले बघतात आणि व्हिडिओ बघून त्या आज आपल्या शांतीबनपर्यंत पोहोचल्या. कारण त्यांना सहज विचारलं की तुम्हाला आपल्या आश्रमाचं रेफरल कुणी दिलं, तर त्यांनी सांगितलं की तुमचे आम्ही व्हिडिओ बघते आणि मला खूप छान वाटलं की तुम्ही आमचे व्हिडिओ बघताय आणि सबस्क्राईब केलं. Thank you so much. असंच तुम्ही आम्हाला सपोर्ट करत जा. आणि सगळ्या आजींना आज गोडधोड जेवण देऊन सगळे आनंदी झालेत आणि समाधानी झालेत.
आम्हालाही बरं वाटलं. <laughs> आम्हालाही बरं वाटलं.
तर बोला तुम्ही मॅम.
हां. आम्ही यूट्यूबवर बघूनच इथे शांतीबनमध्ये आलो आहे. आम्हाला इथे आल्यावर एक वेगळाच अनुभव आला, कारण मी पहिल्यांदाच इथे अशा ठिकाणी आली आहे. त्याच्यामुळे मला जरा यांच्याकडे बघून म्हणजे एक मन भरून पण आलं. आणि ह्या अनिता देवकर ह्यांचं हे कार्य बघून मला खरंच खूप छान वाटलं.
देवकर,
म्हणजे किती ह्या आपण मनापासून सगळ्या लोकांचा सांभाळ करतात आहे, त्यामुळे कौतुक वाटतंय.
Thank you. नाही, कसं आहे, हे माझं एकटीचं काम नाही आहे, माझ्या सोबत राहणार आहे आता आमच्या ह्या सिस्टर.
खूप छान वाटलं. म्हणजे मी यूट्यूबवर नेहमी बघत होते, म्हणजे मॅडम आणि बाकीचे सगळे लोक, तर नेहमी त्यांना मी बघत होते. तर म्हणून मी ठरवलं होतं की या दिवशी आपण नक्की इथे भेट देऊया आजच्या तारखेला. खूप छान आहे शांतीबन आश्रमाचं म्हणजे. तुम्ही बोला.
तुम्ही बोला बाबा.
मी खरा ह्या इथे येण्याचं हे होतं की आज माझ्या आईवडिलांचं हे तिथी होती आणि आम्ही ह्या शांतीबनचे व्हिडिओ सारखे यूट्यूबला आम्ही ॲक्टिव्ह होत आणि त्या सारखे आम्ही यांचे व्हिडिओज बघत असतो. तर त्यामुळे आम्हाला प्रेरणा मिळाली की खरंच आजचा दिवस आपण असं करू की घरात काही करण्यापेक्षा आपण ह्या ठिकाणी जाऊ, आपल्याचबरोबर आपल्या आईवडिलांच्या वयाची लोकं आहेत, आपल्या वयाची लोकं आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी करावं आणि या उद्देशाने आम्ही आलो आणि आम्हाला खूप आनंद आला. आणि मुख्य आज मुलं पण आली होती की ती मुलं खरंच असं पाहून खूप वाटलं की लोकात अजून एक ॲक्टिव्ह आहेत मुलं पण आणि त्यांच्यात भावना आहेत या त्यांनी येऊन हे केलं. आणि खरं तर अनिता मॅडमचे खूप आभार आहे की त्यांनी खूप असं तुमच्यासाठी करतात ते.
हो. मोठी जबाबदारी घेतली त्यांनी.
आणि खूप मोठी जबाबदारी पार पाडतायत. त्यात आम्हाला खारीचा वाटा उचलायला आज मिळालं, आम्ही खूप आज धन्य झालो त्यांना. आणि यांचं आज असेच त्यांचे सगळ्यांची तब्येती वगैरे व्यवस्थित राहो, सगळ्यांची चांगला आयुष्य पुढचं व्यवस्थित पार पडो ही परमेश्वरा प्रार्थना.
प्रार्थना.
हां.
आणि केव्हाही
लवकर.
का आम्हाला खरंच करावंच वाटेल.
तुम्ही बराच लांब राहता म्हणून आणि जरी नाही शक्य झालं तर मला फोन करा, मी घ्यायला येईल, असं काही नाही.
हां, नाही नाही, कसं लांब असं नाही. नाही, आम्ही येऊ ना. उलटा आज काय होतं, आज लोकांना सगळ्यांना भेटणार हे आज नवीन ओळखी झाल्या, छान वाटलं.
नाही, खूप छान. सगळ्यांचे वेगवेगळ्या अडचणी आणि वेगवेगळ्या प्रॉब्लेममुळे आज इथे आहेत आणि
आहे तो नाही, पण तुमचं कार्य खूप मोठं आहे.
अहो, दिसतच ते नाही अवघड म्हणजे खरं सांगू का, तुम्ही खूप मोठी अवघड जबाबदारी अहो
इथे येऊन सगळेजण आनंदाने राहतात, हेच खूप महत्त्वाचं.
हो, तुम्हाला.
मुलं साधा एका व्यक्तीला सांभाळताना अवघड म्हणजे प्रॉब्लेम करतात. आज तुम्ही एवढ्या लोकांना सांभाळताय.
काही आमचे खूप ऍक्टिव्ह पर्सन आहे सगळ्यात ह्यांच्यापेक्षा, म्हणजे आमचं जे बेवारस आहे ते ह्याच्यापेक्षाही
नाही,
हो ना, हो ना.
की कधी वेळ भेटला तर तिकडेही व्हिजिट करा.
आपण करत जाऊ त्यांच्यासाठी पण काही करता आलं तर करू आम्ही जरूर.
आमचे.